कोकणामध्ये अवघ्या सहा तासांमध्ये आता पोहोचता येणार आहे. गणेशोत्सवापूर्वी मुंबईतून रोरो सेवा ही सुरू होणार आहे. मुंबई विजयदुर्ग, सिंधुदुर्ग ही रोरो सेवा सुरू होणार आहे.
अरे शुभम, काय बघतोय? नुसते रील्स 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 स्क्रोल करत असतो दिवसभर.
अरे, आता सात ते आठ तास बसून जायची गरज नाही ट्रेन मधून वगैरे. आता आपण तीन ते चार तासामध्ये रोरोने जाऊ शकतो गावाला, ते पण मस्त समुद्रातून.
अरे खरंच? मग ट्राय करूया का एकदा? सध्या स्कोडाची एम टू एम फेरी सुरू आहे from Mumbai to Mandwa and back Mandwa to Mumbai. चल, a one day trip plan करूया.
आम्ही आमची वन डे ट्रिप स्टार्ट केली भाऊच्या धक्क्यावरून, मस्त सनराईज बघून आमच्या बाईक सोबत.
आणि हो कृतिका, ही फेरी इतकी मोठी आहे ना की आपल्यासोबत आपण बाईक्स, गाड्या आणि बसेस सुद्धा आरामात घेऊन जाऊ शकतो.
वर गेल्यावर A C lounge, comfy sofa seating आणि सी व्ह्यू वाला ओपन डेक पण अवेलेबल आहे आणि सर्वात टॉप फ्लोअर वरती बार अँड लाउंज, एकदम क्रूज वाईब्स.
मांडवात उतरल्यावर बाईकने निघालो आम्ही अलिबागकडे मस्त सी फूड खायला आणि थेट गेलो कोळीनबाई रेस्टॉरंटला.
आणि तिथे जाऊन आम्ही खाल्ला माझा फेवरेट फेवरेट प्रॉन्स थाली आणि स्टफ पॉपलेट.
मस्त पोटभर जेवणावरती ताव मारून परत निघालो आमच्या बाईकने मांडवाच्या दिशेने अलिबागच्या निसर्गाचा आनंद घेत आणि तिथून एम टू एमने आलो परत मुंबईला.
ही ट्रिप फक्त एक ट्रायल होती, पण आता वाट बघत आहोत गणेश उत्सवासाठी मुंबईहून गावाला जाणाऱ्या एम टू एम फेरीजची.